क्या हार में क्या जीत में किंचित नहीं भयभीत मैं, क्या हार में क्या जीत में किंचित नहीं भयभीत मैं, कर्तव्य पथ पर जो भी मिला यह भी सही वह भी सही, हार नहीं मानूंगा रार नहीं ठानूंगा, काल की कपाल पर लिखता मिटाता हूँ, गीत नया गाता हूँ, गीत नया गाता हूँ. आजच्या कार्यकर्त्यांशी संवाद या कार्यक्रमामध्ये उपस्थित माननीय माधवजी हे आपले मराठवाडा मराठवाडा विभागाचे निवडणूक प्रभारी म्हणून या ठिकाणी आलेले आहेत. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश प्रव प्रवक्ता माननीय राम काका देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या माजलगाव मतदारसंघाचे भीष्म पितामह म्हणून ज्यांची ओळख आहे डॉक्टर आनंदगावकर साहेब, त्याचबरोबर आपल्या तालुक्याचे अध्यक्ष माननीय अरुणाबा राऊत, त्याचबरोबर प्रदेश सदस्य माननीय डॉक्टर पाटील साहेब, आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक आणि ज्येष्ठ त्याचबरोबर धडाडीचे नेतृत्व माननीय ज्ञानेश्वर नाना मेंढके आणि ज्यांच्या घोषणेनं सगळ्यांना एक ऊर्जा मिळते असे आपले माऊली सर्व माऊली सर्वदे. या ठिकाणी कार्यकर्त्यांशी संवाद साधण्यासाठी सर्वजण मान्यवर आणि या ठिकाणचे आपले बूथ बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, सुपर वॉरियर्स आणि सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. खरं तर हा कार्यक्रम मागील काही दिवसापूर्वी होणार होता, पण काही कारणास्तव किंवा काही अडचणीस्तव या कार्यक्रमाला उशीर झालेला आहे. तरी पण आज या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचा आभार मानतो. कार्यक्रमाचा उद्देश काय आहे तर आज आपली माजलगाव विधानसभा जी आहे ती आज आपले मित्र पक्ष आणि महायुतीचे उमेदवार जे आहेत त्यांच्याकडे गेलेले असल्यामुळं या ठिकाणचा जो भारतीय जनता पार्टीचा जो कार्यकर्ता आहे, खरं पाहिलं तर भारतीय जनता पार्टी या ठिकाणी खूप मोठी ताकद आहे. माजलगाव विधानसभेमध्ये सगळ्यात पॉवरफुल जर का काही असेल तर भारतीय जनता पार्टीची ताकद आहे. मात्र वरील काही तडजोडीमुळे या ठिकाणच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये कुठंतरी संकुचितपणा आज आलेला आपल्याला पाहायला मिळतो आणि तो मनातला न्यूनगंड बाहेर काढण्यासाठी आपले मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत. सध्या परिस्थिती काय आहे तर प्रत्येक कार्यकर्ता हा मनामध्ये संभ्रमावस्थेत आहे. पाच गट झाले, त्या पाच गटामध्ये डिवाइड झालेला आहे. तर अशा परिस्थितीमध्ये कुठेतरी मोड बांधून एक गट्टा भारतीय जनता पार्टीची ताकद उभी करणं गरजेचं आहे. कारण काय तर विस्कटलेल्याला किंमत नाही आणि तीच परिस्थिती आज भारतीय जनता पार्टीची आपल्याला माजलगाव तालुक्यामध्ये झालेली पाहायला मिळते. त्यामुळं कार्यकर्त्यांशी संवाद या कार्यक्रमाचे या ठिकाणी आवर्जून आयोजन करण्यात आलेलं आहे.
जे आपले जबाबदार कार्यकर्ते आहेत त्यांनी भारतीय जनता पार्टी आणि महायुती म्हणजे भारतीय जनता पार्टीनं ज्या पद्धतीनं महायुती सोबत राहिलं, जे आपल्याला वरून निर्देश दिलेले आहेत त्या पद्धतीनं जबाबदार कार्यकर्त्यांनी आवर्जून भारतीय जनता पार्टी सोबतच राहिलं पाहिजे. प्रकर्षाने अशा पद्धतीची भूमिका हा ही वरून बावनकुळे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, मान्य आपल्या ताई साहेब असतील, यांनी जे आदेश दिलेले आहेत त्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी आणि जबाबदार पदाधिकाऱ्यांनी ही भूमिका आपली या ठिकाणी ठेवायची आहे. भारतीय जनता पार्टीची भूमिका ही निर्णायक असणार आहे. त्यामुळं महायुती सत्तेमध्ये येणं आणि भारतीय जनता पार्टी सत्तेमध्ये असणं हे तुम्हा आम्हासाठी आवश्यक आहे. हे नेत्यासाठीच नाही तर खरी गरज जर का महाराष्ट्राला पुढे न्यायचं असेल, आपल्याला स्वतःचा विकास पुढे घेऊन जायचा असेल किंवा आपल्याला स्वतःच्या आज सर्वसामान्य व्यक्तीला टिकून राहायचं असेल तर भारतीय जनता पार्टी महायुती सत्तेमध्ये येणं खूप अत्यंत आवश्यक आहे. प्रास्ताविक असल्या कारणाने मी त्यातले काही बारकावे सांगू शकत नाही, कारण वेळेची मर्यादा आहे. परंतु स्वतःसाठी भारतीय जनता पार्टी आणि महायुती सत्तेमध्ये येणं आवश्यक आहे. या ठिकाणी एवढं बोलतो आणि माझं लांबत चाललेलं प्रास्ताविक थांबवतो. धन्यवाद.